हॅलो, नमस्कार and welcome back to my channel. जवळपास दोन ते तीन आठवडे झाले आम्ही या घरामध्ये शिफ्ट झालो आणि तुम्ही सगळे विचारताय की हे घर कसं आहे, हे घर आम्हाला दाखव, या घराचा हाऊस टूर दे. पण मी तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा आपले टेन के सबस्क्रायबर्स पूर्ण होतील तेव्हाच मी या घराचा हाऊस टूर टाकेल. आणि आपले टेन के सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत, आपली यूट्यूब फॅमिली दहा हजाराची झाली आहे, म्हणून मी म्हटलं की तुमच्यासोबत हाऊस टूर व्हिडिओ शेअर करावा. खूप जणांचे असेही प्रश्न होते की ते आधीचं घर किती सुंदर होतं, किती छान होतं, तुम्ही ते घर का सोडलं आणि हे जे नवीन घर आहे ते तुमचं स्वतःचं आहे का परत रेंटेड घरामध्येच तुम्ही शिफ्ट झाले. सो या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमचं घर तुम्हाला आवडतं का ते नक्की सांगा. सो चला तर मग स्टार्ट करूया. तुमच्या सगळ्यांचं आमच्या घरामध्ये स्वागत आहे. हे एंट्रन्स आहे आणि एंट्रन्स आत आल्या आल्या सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे माझी पेंटिंग, जी मी स्वतः बनवली होती आणि ती मी इथे लावून घेतली आणि खूप सुंदर दिसते आत आल्या आल्या बघायला. आणि त्याच्यानंतर पहिली गोष्ट जी आहे आत आल्यावर ती म्हणजे हे शू रॅक, जे मला बाल्कनीमध्ये ठेवायचं होतं पण इथे ठेवावं लागलं कारण की तिथेपर्यंत मग चालत जावं लागेल नाहीतर. आणि त्यानंतर हा आमचा कम्प्लीट हॉल आहे आणि हा भरपूर मोठा आहे आधीच्या घरापेक्षा. आधीच्या घरी खूप छोटा हॉल होता, त्यामुळे आम्हाला खूप असं एकदम छोटंसं वाटायचं, पण हे खूपच मोठं आहे आमच्या दोघांसाठी. हा पूर्ण आमचा टीव्ही युनिट आहे आणि जसं की तुम्ही बघू शकता इकडच्या रॅकमध्ये पूर्ण माझ्या शोच्या गोष्टी आहेत. इथे इतकी जागा आहे की माझ्याकडे ज्या काही शोच्या गोष्टी होत्या त्या कमी पडल्या ठेवण्यासाठी. इथे आमच्या दोघांचा फोटो आहे, हे फ्लॉवर पॉट आहे, परत आम्हाला हे गिफ्ट मिळालं होतं आणि इथे थोडं अजून सामान आहे. त्याच्यानंतर इकडे जर तुम्ही बघाल तर आमचा टीव्ही इथे ठेवला आहे मी आणि याच्या मागे ओनरचा टीव्ही आहे आणि जो टीव्ही त्यांना काढून घेऊन जायचा होता पण ते आता कधी घेऊन जाणार आहेत काय माहिती, त्यामुळे मग आम्ही आमचा टीव्ही असं स्टँडवर ठेवून दिला समोर. आणि इथे मी या सगळ्या किल्ल्या आम्ही टाकल्यात कारण की मला की होल्डर आणायचा आहे पण ते मी आणलं नाही आहे अजून, त्याच्यामुळे मग ते इथेच आहेत. आणि इथे वरती तुम्ही बघाल तर पूर्ण मला देवांच्या असं मूर्त्या ठेवायच्या होत्या. इथे विठ्ठल रखुमाईंना मी ठेवलंय, त्यानंतर इथे महाराज आहेत आणि इथे पण मला एक देवाची मूर्ती ठेवायची होती, पण सध्या मी या दोघांना ठेवलंय, ते नंतर जेव्हा मी विकत आणेल ना तेव्हा तिथे ठेवून देईल. त्याच्यानंतर इथे पण परत थोडं शोचं सामान ठेवण्यासाठी जागा आहे, जिथे मी इथे वरती रुबिक्स क्यूब ठेवलेत कारण की माझ्याकडे खूप जास्त रुबिक्स क्यूब आहेत. आणि इथे समया ठेवलेत आणि इथे परत फ्लॉवर पॉट आहेत आणि खाली हे जे मंडला आर्ट आहे हे मी स्वतः बनवलंय. कदाचित हे तुम्ही बघितलं नसेल कधी, पण मी हे बनवलं होतं ते मी इथं ठेवलंय. त्यानंतर इथे आम्ही आमचं थोडं ऑफिसचं काम वगैरे करतो कारण की हे डेस्क डेस्कच्या मानाने बरोबर हाईटला आहे. मग इथे आमचे बॅग्स वगैरे असतात आणि चार्जिंगला वगैरे आम्ही मोस्टली इथेच लावतो सगळं. त्याच्यानंतर जर तुम्ही इकडे बघाल या साईडला तर इथे काही जास्त सामान नाही आहे, सगळे जे कप्पे आहेत ते रिकामे आहेत कारण की खरंच आमच्याकडे इतकं अजिबात सामान नाही आहे दोघांच्याकडे. त्यानंतर इथे आम्ही छोटंसं हे झाड ठेवलंय जेणेकरून हॉलमध्ये थोडं तरी ग्रीन वाटेल, कारण की हॉल आमचा पूर्ण असा, मी एक पण झाड हॉलमध्ये ठेवलं नाही आहे कारण की बाल्कनीमध्ये खूप जास्त जागा आहे, मी बाल्कनी दाखवेलच तुम्हाला. आणि इथे मी हे छोटंसं धुपाचं घर ठेवलंय जिथे आम्ही प्रत्येक संध्याकाळी धूप लावत असतो आणि इतकं सुंदर याच्यातून असं धूप वगैरे बाहेर येतं ना त्याची हे, तर खूप जास्त मस्त वाटतं हे. आणि त्याच्यानंतर हॉलचा जो दुसरा भाग आहे तो म्हणजे हा.
जो आम्ही छोटासा दिवाण असा केला याला, मला वाटतं हा बेस्ट पार्ट आहे हॉलमधला, जो की त्या जुन्या घरी नव्हता. जुन्या घरातलं जे हॉल होता तो खूप छोटा होता, त्याच्यामुळे तिथे काही इतकं जागा दिवाण वगैरे ठेवण्याची जागा नव्हती. सध्या आम्ही इथे असं बैठक व्यवस्था तयार केली आहे आणि तुम्हालाही कशी वाटते नक्की सांगा. त्यानंतर हा सोफा अशा प्रकारे इथे कॉर्नरमध्ये बसला आहे मस्त आणि छान दिसतोय पण हा. आणि त्याच्यानंतर इथे आम्ही बालाजींचा फोटो लावून घेतला. बालाजी पहिले हॉलमध्येच होते जुन्या घरी पण, पण ते एका काचेच्या फ्रेममध्ये होते, तो आम्ही इथे लावून घेतला त्यांचा फोटो. त्याच्यानंतर हा जो तुम्हाला इथे सेंटर टेबल दिसतोय हा आमचा नाही आहे, हा ओनरचाच आहे, ते ठेवून गेलेत. ते पण माहिती नाही की ते परत कधी घेऊन जाणार आहेत, कारण की ते बोलले आम्हाला घेऊन जाणार आहे म्हणून. आणि हे जे मला गिफ्ट मिळालेली गोष्ट होती ती मी इथे मस्तपैकी लावून घेतली आणि त्याच्याचवर घड्याळ लावलं. आम्हाला प्रश्न पडला होता की घड्याळ नेमकं कुठे लावायचं, पण म्हटलं की फायनली इथे लावू, कारण की मला किचनमधून हे एक्झॅक्ट दिसतं घड्याळ, त्याच्यामुळे हा ही जागा जी आहे ती मला बेस्ट वाटली, त्यामुळे मी इथे घड्याळ लावलंय. हॉललाच अटॅच अशी बाल्कनी आहे आणि बाल्कनी मी तुम्हाला लवकरच दाखवेल. त्याच्या आधी मी तुम्हाला हे दाखवते की हे जे आहे हे जुन्या घरी पण मी दाखवलं होतं. ॲक्च्युली याला मी अशा ठिकाणी ठेवायला पाहिजे जिथे चांगल्या प्रकारे वारा येतो, पण मी तिथे ठेवलं नाही आहे त्याला. मला लावायची गरज आहे याला बाल्कनीला वगैरे, कारण की हे विंड चॅपसारखं काम करतं. खूप सुंदर असा आवाज येतो त्याच्यातून जेव्हा ते वारं वगैरे त्याला लागतं त्यावेळी, त्यामुळे मला तिथे ते ठेवायला पाहिजे. आणि ही दुसरी गोष्ट, कॅलेंडरसाठी मला जागा अजिबात भेटली नाही किचनमध्ये, त्यामुळे मला हॉलमध्ये लावावा लागला. आणि कॅलेंडर लागतोच कंपल्सरी, कारण की सगळ्या गोष्टी मला त्याच्यावरूनच समजतात, मला काहीच माहिती नसतं उपवास वगैरे असले तर, त्याच्यामुळे मग मी कॅलेंडर घरात ठेवतेच नेहमी. आणि आता आपण पुढचा जो भाग आहे तो बाल्कनी बघूया, कारण की ही बाल्कनी त्या बाल्कनीपेक्षा खूप छोटी आहे. जुन्या घरातली बाल्कनी खूप मस्त आणि मोठी होती, ही जरा छोटी आहे पण ठीक आहे, चांगली पॅक अशी आहे. सो मी दाखवते तुम्हाला. सो इथे एकच ड्रॉबॅक आहे की खूप जास्त गाड्या आहेत, मेन रोड आहे त्याच्यामुळे खूप जास्त गाड्या येतात आणि या गाड्यांच्या आवाजामुळे माझा आवाज तुम्हाला खूप कमी येत असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाल्कनीमध्ये अशी झाडं मी ठेवली आहेत इथे. आणि इथे तुम्ही बघाल तर इथे जास्वंद, परत इथे कुंद आहे, इथे मी मनी प्लांट ठेवलंय. आणि तुम्ही इकडे बघाल तर इकडे पूर्ण झाडांसाठी त्यांनी मस्तपैकी असं रॅक करून ठेवलाय, कट्टा म्हणू शकतो आपण, ज्याच्यावर आम्ही झाडं ठेवली आहेत. आणि हे एक सोयीस्कर आहे, जेणेकरून आपण कायम खाली झाडं ठेवतो ना, त्याच्यापेक्षा मला वाटतं हे बेस्ट आहे झाडं ठेवण्यासाठी. आणि इकडे काय रोजचे कपडे वाळत आहेत, त्यामुळे हा भाग काही इतका नाही. सो एवढीशी अशी बाल्कनी आहे ही, आणि मला वाटतं की ही त्या याच्यापेक्षा खूपच छोटी आहे, पण इथे ना चांगल्या प्रकारे नेट वगैरे लावून घेतल्यामुळे कबूतर वगैरे आत नाही येत आणि काही त्रास नाही आहे त्यांचा. इथे बसून जर आम्हाला चहा वगैरे प्यायचा असेल तर चेअर वगैरे ठेवायची गरज आहे, सो त्यासाठी ते पहिला घ्यावं लागणार आहे. सो मला वाटतंय हॉल आणि बाल्कनी मी सगळी तुम्हाला दाखवली. आता याच्या पुढचा जो पार्ट असणार आहे तो म्हणजे किचनचा असणार आहे. सो आपण आता किचनमध्ये जाऊया.
सो हे असं किचन आहे. मला वाटतं इथे थोडा उजेड कमी आहे किचनमध्ये, कारण की इथे फिक्स लाईट आहे आणि आम्ही ट्राय केलं थोडं मोठी लाईट लावायची, पण इथे कुठेच सॉकेट नाही आहे लावण्यासाठी, त्यामुळे थोडा उजेडाचा प्रॉब्लेम आहे इथे. बाकी हा ओटा खूपच जास्त मोठा आहे आणि या ओट्याचा जो कलर आहे ना तो मला खूप जास्त आवडला. आधीच्या घरी जो होता तो असा ब्लॅकिश मध्ये होता, त्यामुळे ओके ओके होता, पण हा ओटा खूप सुंदर दिसतो. आणि मी इथे छोटंसं हे झाड ठेवलंय जेणेकरून किचनमध्ये पण थोडं फ्रेश वाटावं म्हणून. आणि दुसरी गोष्ट, इथे माठ ठेवलाय आणि इथे आमचं फिल्टर आहे. बाकी इथे सगळ्या माझ्या क्रॉकरी वगैरे आहेत ज्या रोज मला लागतात. आणि गॅस शेगडी, इथे गॅसची पाईपलाईन आहे, त्यामुळे सिलेंडरचा वगैरे काही त्रास नाही आहे इतका. आणि ही इथे ओनरचीच ही चिमणी आहे, पण ही काही चालत नाही. बाकी सगळ्या गोष्टी सगळ्या ओनरच्याच आहेत, म्हणजे जे फिक्स फर्निचर आहे ते सगळं. इथे फ्रीज ठेवला. ॲक्च्युली इथे जागा आहे फ्रीज ठेवायला चांगल्या प्रकारे स्क्वेअरमध्ये, पण मी इथे काहीतरी काहीतरी दुसरं सामान ठेवलंय, कारण की हा फ्रीज जो आहे ना तो खूपच मोठा आहे, तो इथे बसत नाही, त्याच्यामुळे मी हा फ्रीज बाहेरच ठेवला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे मला असं इझी पडतं प्रत्येक वेळी इथे काहीतरी सामान वगैरे घ्यायला, त्याच्यामुळे मी इथे तो ठेवलाय. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो आहे तो एक्स्ट्राचा पार्ट आहे, जिथे मी मिक्सर ठेवलाय, फळांची बास्केट वगैरे ठेवते आणि इथे ब्लेंडर वगैरे ठेवलंय. हे थोडं एक्स्ट्राचं सामान मी इथे ठेवलंय. हा चौरंग आहे, पूजेसाठी वगैरे मला लागतो. आता श्रावण आहे तर मंगळागौरीची पूजा माझी असतेच प्रत्येक मंगळवारी, त्यामुळे मी इथेच चौरंग ठेवलाय, मला बरं पडतं म्हणून. आणि हे सगळे माझे एकसारखे डबे मी मागवले होते डीमार्टवरून, सो मी इथे सगळ्या डाळी वगैरे याच्यात ठेवते. वरती वगैरे माझी थोडी क्रॉकरी आहे, इकडे थोडं महत्त्वाचं जे सामान आहे एक्स्ट्राचं वगैरे ते आहे. आणि इकडे जर तुम्ही बघाल तर हे देवघर आहे आणि देवघर खूप जास्त सुंदर आहे. जे आधीचे ओनर होते त्यांनी हे बनवून घेतलं होतं आणि याच्यामध्ये ही जी लाईट आहे ना त्याच्यामुळे अजूनच ग्लो येतो देवघराला, खूप जास्त सुंदर दिसते ती. आणि असं हे देवघर आहे. पूर्वीच्या घरी जे होतं ते देवघर नव्हतं, आम्हाला आमचं स्वतःचं देवघर एका खोलीमध्ये मांडायला लागलं होतं, ज्याच्यामुळे तिथे झोपायची वगैरे पण अडचण व्हायची. पण या देवघरामुळे खूप जास्त सोयीस्कर झाल्यात गोष्टी. मला वाटतं त्याच्यामुळे असं एक सेपरेट देवघर प्रत्येक घरी असावं, जेणेकरून बाकीच्या रूममध्ये काही अडचणी येऊ नये. दुसरी गोष्ट तुम्हाला दाखवायची झाली तर इकडे ही खिडकी आहे, ज्यामुळे व्हेंटिलेशन खूप जास्त मस्त होतं इथे. पूर्वीच्या घरी तसं नव्हतं, पूर्वीच्या घरी छोटीशी खिडकी होती आणि ज्यातून कधीच उजेड आणि वारा यायचं नाही. आता तर संध्याकाळ आहे, पण जेव्हा सकाळ असेल ना तेव्हा इथे खूप जास्त चांगला उजेड येतो, बऱ्यापैकी लाईट वगैरे लावायची गरज नसते. सो मला वाटतं ही अशी पूर्ण विंडो ओपन आहे, त्याच्यामुळे चांगलं फ्रेश असं वाटतं किचनमध्ये. आणि तुम्हाला हे किचन कसं वाटलं नक्की सांगा. मला खूप जणांचे कमेंट वगैरे आल्या, तुझा ओटा खूप मस्त आहे, किचन सुंदर दिसतंय रील्समध्ये वगैरे, तू जेव्हा हाऊस टूर शेअर करशील तेव्हा आम्ही पूर्ण किचन तुझं बघू. सो I hope की तुम्हाला मी पूर्ण किचन दाखवलं असेल. याच्यानंतरचा जो पार्ट आहे तो म्हणजे मधला पॅसेज आहे, सो मी तो तुम्हाला दाखवते.
सो सगळ्यात पहिले हे जे आहे हे वॉशरूम आहे, जे गेस्ट वॉशरूम आपण म्हणतो, जे हॉलला अटॅच असतं ते वाला वॉशरूम आहे. आणि त्यानंतर इथे आमची वॉशिंग मशीन आहे जी नवीन आम्ही ऑर्डर केली. आणि तुम्हाला आठवत असेल तर मी तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही नवीन वॉशिंग मशीन बघायला चाललो आहे आणि त्याचं कारण हेच होतं की आम्हाला घर बदलायचं आहे, त्याच्यामुळे हे आम्ही वॉशिंग मशीन मागवून घेतली. आधीच्या घरी जी वॉशिंग मशीन होती ती त्या ओनरचीच होती, त्याच्यामुळे आम्हाला ही मागवावी लागली. आणि त्याच्यानंतर इकडे बेसिन वगैरे आहे जिथे नॉर्मल आपलं हँडवॉश, ब्रश वगैरे हे सगळं आम्ही करतो. सो बेसिनमध्ये हा जो मिरर आहे तो आम्ही स्वतःचा बसवून घेतला, आधीचा होता पण तो थोडा डॅमेज झाला होता, त्याच्यामुळे मग आम्ही आमचा बसवून घेतला. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात बेस्ट म्हणजे हे त्यांनी कपडे वाळत घालायचं इथे करून दिलंय, जे की युजली कुठल्या घरी नसतं. सो हे इथे करून ठेवले जेणेकरून मी बाल्कनीमध्ये पण वाळत घालू शकते कपडे आणि इथे पण वाळत घालू शकते. दुसरी गोष्ट, इथे वरती त्यांचं इन्व्हर्टर आहे. ॲक्च्युली इथे लाईट कधी जात नाही, आम्हाला कधी गरज नाही पडली इन्व्हर्टरची. त्याच्यानंतर जेव्हा पॅसेजमधून इकडे येतो तेव्हा ही आमची रूम आहे जी भरपूर मोठी आहे आधीच्या रूमपेक्षा. पॅसेज भरपूर आहे इथे इकडे तिकडे फिरण्यासाठी वगैरे. आणि ही जी विंडो आहे ही एकदम बेस्ट आहे, कारण की इकडच्या साईडला पश्चिम आहे. सो संध्याकाळी तीन साडेतीन नंतर चारच्या जवळपास खूप जास्त ऊन येतं आणि चांगला असा सनलाईट असतो इथे संध्याकाळच्या वेळेस. सकाळी पण भरपूर उजेड असतो आणि संध्याकाळच्या वेळेस पण भरपूर प्रकाश असतो इथे. हे जे कबर्ड आहे ते माझं आहे, हे मी घेतलंय. आणि पलीकडचं जे कबर्ड आहे ते पार्थचं आहे. ही छोटीशी अशी विंडो आहे इथे जी ओपन केली की भरपूर वारं येतं. त्याच्यानंतर इकडे ड्रेसिंग टेबल आहे. सो ड्रेसिंग टेबल जे आहे ते मी जास्त काही बाहेर गोष्टी ठेवल्या नाही, जितक्या जमल्या तितक्या सगळ्या आतच ठेवून दिल्या. सो इथे सगळं माझा जो काही पसारा आहे मेकअपचा तो सगळं इथे ठेवला. त्याच्यानंतर इकडे हे दोघांना ठेवलंय मी, हे दोघं तुम्हाला माहितीच असतील, माझ्या व्हिडिओजमध्ये असतात ते बऱ्यापैकी. आणि इकडे माझं रेग्युलरचं जे आवरायचं सामान असतं ते, यांची हाईट आत बसली नाही त्याच्यामुळे यांना बिचाऱ्यांना मला बाहेरच ठेवावं लागलं. इथे वरती सगळं स्टोरेज युनिट्स आहेत आणि इथे भरपूर आमचं सामान बसून गेलं. या बेडच्या आतल्या साईडला पण स्टोरेज युनिट आहे, त्याच्यामुळे इथे पण भरपूर बसून गेलं आमचं सामान. आणि दुसरी गोष्ट, हा फॅन जो आहे हा आम्ही स्वतः लावून घेतला आमच्या घरातला. मला वाटतं की तुम्हाला माहिती असेल तर आधीच्या हॉलमध्ये हा फॅन होता आणि तो नंतर आम्ही चेंज केला, कारण की जो आधीचा फॅन होता इथे ओनरचा तो खूप जास्त आवाज करत होता, त्याच्यामुळे मग हा चेंज करून घेतला. आणि सगळ्यात बेस्ट पार्ट म्हणजे हा रिमोट कंट्रोलवर चालतो. सो रिमोट कंट्रोलवर हा ऑन ऑफ होतो. आणि मला वाटतं की सगळ्यात जर चांगलं काही हे केलं असेल ना इन्व्हेन्शन तर हे असेल, कारण की लोक इतके आळशी असतात माझ्यासारखे की जे बेडवर झोपून त्यांना उठायचं पण नसतं, पटकन रिमोटनी वगैरे हे करून ऑन ऑफ करू शकतो. अजून दुसरं म्हणजे इथे तुम्ही बघू शकता, इथे खाली एक बॅग पडलेली आहे जी रिकामी आहे सध्या, ती भरायची आहे आम्हाला, कारण की आम्ही ट्रिपला जाणार आहे, तुम्हाला मी सांगितलंच ऑलरेडी. सो त्या ट्रिपसाठीची तयारी करायची आहे आम्हाला, त्यासाठी मी ही बॅग इथे ठेवली आहे. आता जी पलीकडची रूम आहे, जी छोटीवाली रूम आहे, सेकंड रूम, ती मी तुम्हाला दाखवते.
सो ही जी रूम आहे ती आई-बाबांची रूम आहे आणि इथे सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे हा जो दिवाण म्हणजे बेड जो आहे तो त्यांनीच दिलाय ओनरनी आम्हाला. सो मला वाटतं की त्याच्यामुळे खाली झोपायचं वगैरे काही असा विषय नाही आहे. इथे मस्तपैकी आम्ही झोपू शकतो आणि इथे जी विंडो आहे ना त्याच्यामुळे कंटिन्युअस एअर व्हेंटिलेशन आहे. इकडे जे आहे या रूमला पण त्यांनी ड्रेसिंग टेबल दिलंय, ज्याच्यामुळे इथे तयार व्हायला वगैरे बेस्ट आहे. सो असं नाही आहे की प्रत्येक वेळी तुम्हाला दुसरीकडे कुठे पण जाऊन तयार व्हा वगैरे. सो हा पण एक बेस्ट पार्ट आहे. दुसरं म्हणजे या रूमला पण तशीच विंडो आहे जशी त्या दुसऱ्या रूमला होती, त्याच्यामुळे इथून इथून पण चांगला उजेड आणि वारं येत असतं. इकडे जे आहे हे त्यांनी स्टडी टेबल बनवून ठेवलाय. ऍक्च्युली जसं की तुम्ही बघू शकता इथे वगैरे आपण कीबोर्ड वगैरे ठेवून आपलं काम वगैरे करू शकतो. सो आम्ही अजून याला की ह्याच्यामध्ये कन्वर्ट नाही केलं स्टडी टेबलमध्ये. आम्हाला स्क्रीन वगैरे घ्यायची आहे चांगली, ती अजून केली नाही आहे आम्ही. सो सध्या आम्ही हे स्टोरेज म्हणूनच वापरतोय. इथे बॅग वगैरे ठेवली आहे. इथे तुम्ही बघाल तर इथे बुक्स वगैरे आहेत सगळे आणि हे बुक्स त्या घरी पण असे ह्याच्यामध्येच होते काचेच्या स्टोरेजमध्ये. सो हे मी ठेवले तिथे. इथे थोडं सामान आहे. हा कप्पा तुम्ही बघाल तर आमचा पूर्ण औषधांचा वगैरे कप्पा आहे. इथे सगळ्या गोळ्या वगैरे आहेत. हा सोफा आहे, जो सोफा ओनरचाच आहे परत त्यांना त्यांना हा सोफा घेऊन जायचा आहे. सो ते घेऊन जाणार आहेत लवकरच आणि मला वाटतं तोपर्यंत आम्ही इथे बसायला वगैरे म्हणून इथे ठेवून दिलाय. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही इकडे बघाल तर इकडे एक एक्स्ट्राचं कबर्ड आहे जिथे आई बाबांनी त्यांचे कपडे वगैरे ठेवले आणि हा एसी पण ओनरचाच आहे. सो मला वाटतं हा एसी पण आम्हाला सोबतच मिळाला या पूर्ण घराच्या. सो मला वाटतं एसीमुळे एक आमचं काम जास्त सोपं झालं उन्हाळ्यामध्ये आणि या बेडमुळे, कारण की खाली झोपायला वगैरे खूप जास्त त्रास होतो, त्यामुळे या बेडमुळे निवांत मस्त झोपता येतं. पूर्ण घर मी तुम्हाला दाखवलं. हाऊस टूर व्हिडिओ कंप्लीट झाला आहे. तुम्हाला घर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे जे प्रश्न होते त्यातला पहिला प्रश्न म्हणजे आधीचं घर का सोडलं, ते खूप छान होतं. मला माहिती आहे ते खूप छान होतं, आमचं पण तिथे मन रमलं होतं. पण झालं असं की एक दिवशी ओनरचा कॉल आला आणि त्यांनी म्हटलं की ते घर त्यांनी विकायला काढलं. मग म्हटलं की पंधरा वीस दिवसांनी परत त्यांचा कॉल यायचा की तुम्ही एका महिन्यात ते घर खाली करा, वीस दिवसात ते घर खाली करा. तर आम्हाला ते जमलं नसतं इतकं सगळं सामान घेऊन, म्हणून आम्ही आधीच घर बघायला चालू केलं. मग त्याच्यानंतर आम्ही पाच ते सहा घरं बघितली आणि त्यानंतर आम्हाला हे घर पसंत पडलं आणि आम्ही शिफ्ट झालो. दुसरा जो तुमचा प्रश्न होता तो म्हणजे हे घर तुमचं स्वतःचं आहे का भाड्याचं आहे? तर आमचं हे घर स्वतःचं नाही आहे, भाड्याचं आहे. आम्ही रेंटनीच इथे राहायला आलो. आधीच्या घरापेक्षा याचं रेंट थोडं जास्त आहे, पण घर खूप मोठं आहे आणि खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे आम्ही जास्त मागे पुढे विचार नाही केला आणि इथे शिफ्ट झालो. स्वतःचं जे घर आहे ते आम्ही अजून थोड्या दिवसांनी किंवा थोड्या वर्षांनी घेऊ, कारण की मला असं वाटतं की त्याच्यासाठी खूप जास्त पैसे सेव्ह करायची गरज आहे. सो मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी दिली आहेत. I hope की तुम्हाला आजचा पण हा ब्लॉग आवडला असेल. हे नवीन घर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. जर काही चेंजेस एक्सपेक्टेड असतील, तुमचे काही सजेशन्स असतील तर ते पण कमेंटमध्ये सांगा, मी तसे चेंजेस करेल. सो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.